कुठं चालली?
सवासनीला मोठ्यान सांग.
गावात काय आहे? हा? ए मित्राओ, ही चालली गावात. कशाला?
आणि ही ड्रेस आणलाय बघा बघा ही. हा चांगला.
कसा आहे तुझा? झक्कास.
हा कसं आहे?
हा?
छान दिसते का नाही ताई माझी? कशी दिसते?
एकदम मस्त दिसते का नाही? ओ मॅडम, एवढा नटापटा कशा करत चालू आहे?
चालली आज मी.
घर सोडून चालली का?
घर कसे जाईल सोडून शिना अशी?
मग न सांगताच चालली कशी?
असतंय काहीतरी काम.
काय तर काम म्हणजे नेमकं काय काम आहे?
वळका काय आहे? आ?
ब्लाऊज पीस शिवाय काय काय चालली?
वळका नाही ते पण नाही.
आता ही कुठं चालली मी कसं ओळखायचं? मी तर पोरांना शाळेतनं सोडून आता आलो तर हिचा नटापाटा झालाय. मी हिला म्हणलं पण नाही आज कुठं जायचं आपल्याला, पंढरपूरला मोहदला काय आणायचं आहे, द्यायचं आहे, कुठल्या पाहुण्यात जायचं आहे. आणि मी यायच्या अगोदरच उरकून बसली आहे. नेमकी आता जायचं आहे कुठं ही पण माहित नाही.
सरप्राईज आहे, सरप्राईज.
आता हे अजून कसलं सपराज सपराज, सगळं पाक सपाट झालं तरी अजून सपाटच करायचं आहे का?
अहो आता खाली जाऊन शिना टेन्शन घेऊ नका आणि देऊ पण नका.
पाखराकडे गेलती खाली. काय टेन्शन घेऊ नका आणि देऊ नका. खाली माका खाल्ली खाल्ल्याकडे आणि पाखरांनी पाक.
मी कुठं चालली विचारायचं राहिलं.
विचारायचं काय, तू दररोज फिरायला सुकली, तू कुठं बी जाशील, तुझं माप कुणी काढाय?
मी नाही कुठं चालली व, मी नाही कुठं चालली.
हा कोण बाप ये जाय भाव ये नाही.
मला कोण सुद्धा यायचं नाही. तर मला कुंकू आलंय व, मी सवासनीला चालली या, कळलं का? आज कुंकू आहे, उद्या कुंकू आहे,
बेस्ट मेळ आहे.
2 दिवस सवासनीचं कुंकू आलंय, तिकडे जायचं. सवासनी येत्या म्हणजे आपल्या भावकीतल्या जायत्या, तिकडे जायचं आहे. ह्यांना वाटतंय चालली आवरून ही, मग आता आया बाया यायच्या, मग नीटनेटकं जायला ना का जावं मग गंभळ्यावून तिथं.
जायचं स्वयंपाक करून यायचं, आपली कामं बघायची.
स्वयंपाकच करायला चालली जाऊन शिना. काय पोळ्याचा स्वयंपाक आहे त्यांनी त्या ताईंनी लवकर सांगितलं होतं या, कारण की पोळ्याचा स्वयंपाक असल्यामुळं उशीर लागतो त्यात, त्यांच्या दुधाची सवासणी त्या उशीर लागतोय. मग आता ज्योतीला पण सांगितलं उरकायला, माझं पण झालंय, जायच मग आता. तुम्ही म्हणसाल कविता ताई तुझ्या तोंडात काय आहे? गुळे आहे, नाहीतर <laughs> होती एक गोळी टाकली तोंडात.
बारकं पोरगा आहे, गोळी खातंय बघा. चॉकलेट म्हणत नाही ती, गोळी म्हणते.
मग आपण गोळ्याच म्हणतो कारण की आपल्याला सवयच आहे. पहिले आपण याला काय म्हणत होतो गोळ्या, मग ती चॉकलेट आणि फिकलेट आताची फॅशन आहे व नवीन, ते आपल्याला जमत नाही. आपलं कसं आहे, साधं आहे, मग साधंच बोलायचं. चॉकलेट म्हण चॉकलेट, चॉकलेट कशाला माहिती माहित आहे?
म्हणते ती.
ती मऊ मऊ चॉकलेट असतं त्याला म्हणते ती. गुळीला गुळीच म्हणायचं, चॉकलेटला चॉकलेट म्हणायचं. आ बरोबर आहे.
बरोबर आहे. असं जरी दररोज करायला लागली तर कसं करायचं सांगा.
आता सवासनीचं कुंकू आले जाय तर लागतंय, त्याला डावलून चालतंय का? कुंकाचं महत्व तुम्हाला काय कळणार आहे, ते आम्हा बायकासनीच माहिती आहे.
हा तर मित्र ह्यांच्या नका नादी लागू मित्रांनो तुम्ही.
आता तुम्हाला कुंकाचं माहिती आहे, आम्हाला भंडाऱ्याचं माहिती नाही.
मला एक तुम्हाला एक सांगायचं आहे, सकाळी गेलेलं आता आले ते आणि उगं फिनी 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 करायला लागले ते.
ए मी काय फेरा फेराय गेलो नव्हतो, पोरांना शाळेत सोडाय गेलो होतो.
मग कुठे गेलता?
ही म्हणली होती पोरांना शाळेत सोडा, पोरं वर्गात कुठल्या बेंचवर मागं बसते ती पुढं बसते ती बघा,
बघाय पाहिजे का नाही सांगा तुम्ही? बघाय पाहिजे ती का नाही?
त्यांच्या सरांची गाठ घ्या. मग 10ला पोरांनी नेलंय, शाळा 11ला भरती, मग तिथं थांबाय पाहिजे का नको?
घ्याय पाहिजे. 11ला भरती का शाळा?
मग
10:30ला भरती ना?
मराठी शाळा 10:30ला, हायस्कूल पाक 10:45 11ला भरतंय.
मग काय ती सेमीनं आर्कनं म्हणत होती, मग कुठनं कसं बसवलं?
नाही ती काय अजून फिक्स केलं नाही, कारण 2-3 सर होतं शाळेवर यायचं होतं, मग परत जाऊन ते फिक्स करायचं.
बर, मग उद्याशाला जावा ती बघा. कारण की ओंकार म्हणत होता कशावर कशानं बसायचं ते, कशाला कशाला बसायचं?
सायन्स ना,
हा मग ती त्याला बसवायचं. मग ती म्हणत होता मम्मी पप्पाला सांग. मग मला ती कळत नाही सायन्स आर्क अजून काय व.
सायन्स आणि आर्क दोनच आहेत, बाकीचा आर्क नाही फुगा नाही मावा काय नाही.
हा मग ती मग मला कळत नाही. मग मी आणला म्हणलं तर पोरासनी न्या, पुढच्या बेंचवर बसायला लावा, नीटनीटकं सांगून या, सरासनी पण लक्ष असू द्या ही. मग आता ह्यात मी काय चुकीच केलं का सांगा तुम्ही?
मग म्हणती कशी सकाळी गेलेले साहेब आता आले तर.
मग आता मला माहित आहे का शाळा कितीला भरती कितीला नाही, ह्यांनी कुठं गेलत कुठं नाही माहित आहे का?
हा
हिथनं तर पोरं घेऊन गेले ते एवढं खरं आहे.
ह्याच्या अगोदर पोरं चालत जात होती तेव्हा घरनं किती वाजता जात होती?
पोरं 9:30ला जात होती घरनं, 9:30ला.
हा मग आता गाडीवर जायचंय म्हणल्यावर 10ला गेलो, तिथं पोचलो गावात, त्यांना खाय पिय घेऊन.
त्यात त्यांचा तास असत्यात दाद्याचं हे ओंकारचं पण तास असतात आणि दादूचं पण असतात, त्यामुळे लवकर घरनं जाते ती. तरी आज उशीरच झाला. आणि खूप तिकड लक्ष आहे. हा
माझं खाली ध्यान आहे, पाखरं येते ते काय खाते ते,
खाते ती का नाही ती खात. मी आताच मगाशी जाऊन आली, फराळीचं पण केलं नाही, भिजू घातलेलं तसंच आहे बघा. आणि तुम्हाला जरी खोटं वाटलं दाखवू काय मी करून खाल्लं नाही ती. हा का ह्यांचं भरली गे, ह्यांनी जेवून निवांत येतं, खाऊन पिऊन निवांत ढेकर देऊन शिना दुसरी खाऊ नाहीतर बघा ढेकर आली.
राहू द्या, मला काय दाखवायची गरज नाही.
ढेकरेला पण आयुष्य भरपूर आहे, ढेकरचं नाव काढूस तर ढेकर पण आले.
दिवसभर टेकरा द्यायला देत बस.
आणि काल कमेंट तर इतक्या भारी भारी आल्या, भावाचं लग्न जमलंय का कविता ताय? तर तसं काय नाही, गुड न्यूज आहे तुम्हाला मी सांगणार तर आहेच, पण
ती कसं झालं माहित आहे का, सांगायचं नव्हतं पण थोडीशी लिंक मी फोडली,
ह्यांनी चुकीचं केलं व.
त्यामुळे तुम्हाला कळालं. असू द्या, ती योगायोगाच्या गोष्टी आहेत त्या.
हाय का अजून पण बोलतात ते बघा. ही काय करतात, भांड फोडून टाकतात. ही भांड्यात ठेवतच नाही तर भांड्यातनं पाक बाहेर काढून टाकतात. आ
अहो, योगा योगाच्या गोष्टी आहेत त्या.
योगा योगाच्या ह्यांचं काय सुद्धा तुम्ही ऐकू नका, लक्ष तर अजिबात देऊ नका. माझं ऐका तुम्ही.
बर.
जी जी काय बोलते ते ह्याच्याकडे लक्ष अजिबात देऊ नका. तसं काय नाही, मी सांगणार आहे म्हणले का नाही तुम्हाला?
सांगणार आहे की, हे नाही कधी म्हणली, सांगणारच आहे. पण जर समजा माझं दुसरं लग्न चोरून झालं तरी तुम्हाला कशी सांगणार?
हे हौस आहे दुसऱ्या लग्नाची. एक बायको आहे, दोन पोर आहे, ती त्यांचं नीटनेटकं बघणं होईना. सारखं फुगा फुगी भांडणं करत्यात, ही झालं ती झालं.
अजून एक पाहिजे बघा, आणि अजून दोन पोरं पाहिजे.
कशाला पाहिजे? अजून एक बायको आल्यावर जगू सुद्धा द्यायची नाही तुम्हाला, माहित आहे का?
काय नाही, साधं सिंपल आहे बघा. दररोज दोघीला कामाला पाठवायचं, दोघीचं 250-250 500 रुपये घर बसले येते, टेन्शन नाही.
अहो 500 500 घर बसले येतील, पण त्या 500च्या मागं किती याम लागेल ते तुम्हाला माहित नाही.
काय याम लागत नाही,
रोज उठल्या भांडण भांडण, रोज एक फुटणार.
फुटत नाही, 15,000 रुपये महिना येते तर किती बी खाऊ द्या,
फुटत कसं नाही? दोन बायकां दोन बायकां फजिती ऐका काय आवा देवा धर्माची झाली आणि तुम्ही कुठल्या झाडाचा पाला देवा.
माझी होऊच देणार नाही. मी ते बैलाला चाबक असतं ना जुन्या काळातलं, तसला हासूड आणून ठेवणार.
हा तुझा बघा
जे ज्यादा ही करल त्याला तडाखा द्यायचा.
मेन ह्यांना कोण द्यायचंय आता?
मी उद्या पोरगी बघायला जाणार आहे,
बघूया मग आता. ही म्हणल्या तर का नाही उद्या पोरगी बघायला जाणार आहे तर मग बघूया घ्या आपण, आपल्याला पण घेऊन जातीलच का नाही बघाय का?
जाणारच आहे, अजिबात नाही. तिथं जर म्हणली ही माझा नवरा आहे, माझं भांडा फुटल का नाही?
मी गपचीप बसते, असं तोंड मिटून गप बसते.
अजिबात नाही.
अजिबात एक शब्द अजिबात नाही.
ए तू गैरविश्वासी आहे, तुझा विश्वास नाही.
मी खरंच खरंच काय करत नाही.
हा हा, नाही नाही नाही,
मी म्हणणार फक्त काय माहितीये का, पुरीला स्वयंपाक येतोय का?
तुझी विचारायचीच गरज नाही. तू काय माझे आई बाप बहीण कोण नाही, म्हणूनच तुला न्यायचं नाही.
का अहो मी बायको आहे ना तुमची. का बघितलं कसं करते या? चौकशी करायला ना का तिला काय येतंय नाही येतंय?
नाही येऊ दे, माझी मी बघीन ना.
मग मी रिकामी काय तुम्हाला दोघं दोघाला सांभाळायला
तू सांभाळूच नको, ती आली तुला घालवायची तुझ्या बापाच्या.
का? तिला जर समजा भाकरी येत नसले तर काय करणार आहे?
मी शिकवीन ना.
तुम्हाला येत नाही तर तुम्ही काय तिला शिकवताय?
अरे सगळं मला येतंय, तुम्हाला तसलं सांगू नको.
काय येतंय तुम्हाला?
हा,
चपाती लाटा येते का तुम्हाला? बोलताय उचलली जीभ लावली टाळ्याला, घेतली बुदली निघाली बाळ्याला.
शेलका घास करून खाणार आहे,
आ
तुझ्यासारखा आहे वेळ तवा.
तुझ्यासारखा आहे काय तवा? कुरडी माया उपाशीनीच ग बाया.
हा, या आलं बघा एक अजून.
ही आली बघा राणे साहेब आमची इकडं. बघा तिला पण पटलं नाही. या चल म्हणलं का नाही, जुती पण यायची आहे. मग ही उरकून आले मला म्हणते उरक की चल जायच नाही का.
आणि तो कपडे घातली नाही ती नवी
नवीन कपडे आणलेली.
चालली तू
सवासणीला चालली म्हणा,
कुठं चालली?
सवासणीला मोठ्यांचा.
गावात काय आहे? हा ए मित्राओ, ही चालली गावात. कशाला?
आणि ही ड्रेस आणलाय बघा ही. हा चांगला.